Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 Sahyadricha टॉप 24 हेडलाईन्स. संतोष देशमुख जिवंत असते, काय म्हणाल्या अंजली दमानिया? बायको सरपंच झाली तर नवऱ्याचं फक्त एवढंच काम, गुलाबराव पाटलांची जोरदार फटकेबाजी. धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचं करुणा शर्मांकडे कोणते पुरावे? यादीच समोर. करुणा मुंडे निवडणूक लढवतात, धनंजय मुंडेंच्या वकिलांचा त्या युक्तिवादाने गेम पलटणार. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सर्वसामान्यांना मोठं गिफ्ट, राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय. अजित पवारांनी छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांना केलं दूर, या ठिकाणीही दिले नाही स्थान, भुजबळ थेट म्हणाले. दिशा सालियान प्रकरणात अनिल देशमुख यांचा मोठा दावा. ठाकरेंच्या आरोपांना सामंतांचं खोचक प्रत्युत्तर. भाषिक वादावर केंद्रीय मंत्री किशन रेड्डी यांचा दावा. उर्दूबद्दल योगी आदित्यनाथ यांच्या टिप्पणीवर संघाचं मोठं वक्तव्य. आंब्याचा सीझन आल्यामुळे भिडे बेताल बरळतोय, बहुजनांच्या पोरांना हाताशी धरून इतिहासाची मोडतोड करतोय. 10 वर्षाची शिक्षा आजामीनपत्र गुन्हा, शिवरायांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यांना जरब बसवा. नितेश राणेंच्या वक्तव्यावर अल्पसंख्याक आयोग गंभीर. उद्धव ठाकरे विधिमंडळात किती वेळ उपस्थित होते? 5-10 मिनिटे हजेरी लावून काही समजणार नाही. मुंबईत भीषण अपघात, कार एकमेकांवर आदळल्या, दोघांचा मृत्यू. औरंगजेबाच्या कबर परिसरात पुन्हा पोलीस बंदोबस्त वाढला, कारण काय? MPSC विद्यार्थ्यांचे पुण्यात अचानक आंदोलन. पुणे जिल्ह्यात पाणी प्रश्न गंभीर, या गावात महिलांना मिळतंय फक्त 2 हंडे पाणी, तिसऱ्या हंड्याला थेट 100 रुपये दंड. पुण्यात कचऱ्यात आढळली 6-7 अर्भक, धक्कादायक प्रकारामुळे खळबळ. श्वासही घेता येईना, पंक्तीतल्या जेवणाने आजोबा थरथरले, पुण्यात नंतर काय घडलं?
एप्रिलच्या सुरुवातीला अवकाळी पाऊस सुरू, महाराष्ट्राला झोडपणार, IMDचा अंदाज. मुलाने रडत रडत विद्युत पंपाच्या पेटीकडे दाखवले बोट, मग उठली बोंब, संशयाच्या भूताने प्रेमाचा गळा घोटला. मुंबईतून 8 तृतीयपंथी अटक, ओळख पटताच उडाली खळबळ. शेतात गुप्तपणे 10 चाकांचा ट्रक उभा होता, गावकऱ्यांचं दुर्लक्ष, पोलीस पोहोचताच उघडलं रहस्य. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.